काही दिवसांपूर्वी मुंबई घाटकोपर येथे आलेल्या वादळात भला मोठा होर्डिंग कोसळून झालेल्या दुर्घटनेत सोळा नागरिकांना नाहक जीव गमवावा लागल्यानंतर संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा खडबडून जागी झाली व त्यानंतर अनधिकृत होर्डिंगवर कारवाईचा बडगा सुरू केलेला आहे. असं असताना भिवंडी पालिका क्षेत्रात तसेच भिवंडी ठाणे ग्रामीण परिसरात बायपास रस्ता, भिवंडी कल्याण रस्त्यावर मोठमोठे होर्डिंग्ज लागलेत. त्यावर नक्की कारवाई करणार तरी कोण असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांसमोर उपस्थित होत असून एखादी दुर्घटना झाल्यावरच प्रशासन जागा होणार का असा सवाल करत आहेत. भिवंडी पालिका क्षेत्रात बस स्थानक, अंजूर फाटा, वंजारपट्टी नाका, साईबाबा नाका या ठिकाणी मोठे होर्डिंग्ज उभे आहेत. परंतु पालिका परवाना विभागाकडे पालिका क्षेत्रातील एकाही होर्डिंगची माहिती तसेच त्यावरील शुल्क कोण वसूल करतो याची माहिती पालिका प्रशासनाकडून मिळू शकलेली नाहीये. तर भिवंडी ठाणे बायपास रस्ता व भिवंडी कल्याण रस्ता या ग्रामीण भागात स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाला हाताशी धरून अनेक होर्डिंग्ज उभे आहेत. परंतु या होर्डिंग्सचे स्ट्रक्चरल ऑडिट करावे अशा नोटिसा सुद्धा कोणत्याही स्थानिक प्रशासनाने बजावल्या नाहीत. महामार्गावरील अनेक होर्डिंग ठिकाणी झाडे झुडपे वाढून त्याचा विळखा या होर्डिंग्ज भोवती आवळला जातोय. त्यामधून त्यामुळे कमकुवत झालेले एखादे होर्डिंग पावसाळ्यात वाळा वारा वादळात कोसळलं तर त्याला जबाबदार कोण असा सवाल उभा राहत आहे. स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाला हाताशी धरून भिवंडी ग्रामीण भागात उभे असलेले अनेक होर्डिंग्ज हे बेकायदेशीर व शासकीय जागेत कोणत्याही यंत्राकडे य- यंत्रणेकडून परवानगी न घेता उभे राहिलेत. त्यामुळे या होर्डिंग्सकडे कोणाचंही लक्ष नसून अनेक होर्डिंग्ज हे गंजलेल्या अवस्थेत आहेत. त्यामुळे मुंबईसारखी दुर्घटना भिवंडी परिसरात कधीही घडू शकते अशी भीती व्यक्त केली जाते. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.